आर रोजच मढन त्याला कोण रड, सासूत अडलय सुनेच घोड. नवऱ्याला जोर आणि सासरा शिरजोर, पोरांना भरलंय पिस. जसं होईन तस, जसं होईन तस, जसं होईन तस. हा.
ॲक्शन.
आलं भाऊ माझं डोक्याला माहित आहे.
हॅलो, काय करतो संदीप? त्या आईला काय पोचले पोर काय? अरे काय कोणता व्यायाम येतो या? हे जनावर पडले तर उपाशी, तिथं गाय बसले किती वेळ, शेळ्या नाही खायला नाही काय नाही का? दिवसभर आणि रातभर व्यायामच करतो, मोगावरच्या स्वतःवानी पोचलाय. अक्कल आहे का नाही तुला काही? अरे सगळं गाव चार गाव दोन ढाळून आले तो कुठं लागणारा जाळ व्हायना, मोगाच्या स्वतावर पोचलाय नेता. तिकडे गायला पाणी पाजे, चारा टाकायचं बघ.
नुसतं मलाच बोलत.
मला बोलतो मग कोणाला बोलायचं? एकुलता एक हे तू हेराचा आरामलाय पोटाला.
जा घरी करतो मी काम जा.
त्या आईला म्हणून काय चाल मला आलंय कोणा ठावकी. काय तुझं तोंडाला हात लावून काय होईल? त्यांच्या पोटात जाईन का?
हे सारखं त्याला
काय चार येतो त्याच्यात? काय चारा आणायचा नुसता माजलाय त्याच्या आईला कोणीकडचा पोळावानी. अरे अक्कल आहे का तुला? ते तसं चारीत असतात का?
मग कसं सारी ते
इकडे दावणी बांधायची. ही गाय किती वेळ झाले त्या गायचं शानवड
करा, मी नाही करीत काम.
इकडे जर ती गाय शानवड, इकून जा इकून जा.
तुमच्या घरात जन्माला येऊन पस्तावा आलाय.
आईला जन्माला येऊन पस्तावा आम्हाला बी असला लेक कुठं नाही बघायला मिळाला. आईला जनावर थोडं जवळ येऊन देणार राव तुला.
बाई काही काम नाही या माणसाला, काय नाही काय नाही, येऊन जाऊन नुसतं पोराच्या मागं, नुसतं पोराच्या मागं लागत येतं. काय करावं, रोज उठून तीच तर आहे त्यांची. त्या पोराने बी काही काम नाही करावं.
वाईट डोक्याला होईल. शहरात शिकायला गेलो तर बरं होईल.
इकडचं शानवर इकडचं.
हा वडितो वडितो.
त्या गावात तिकडे पालथं पाडायच्या आधी तर लग्न व्हायना, याचं जाळं व्हायना कुणीकडे काय किती पोरी बघायचे तरी पोरगी कुठं मिळाना. कुणी गेलं तर काय करतोय पोरगा? अरे घरी तुला इथं एवढं 12 एकर वावर, एकोलता एकर एवढा बांगला तुला कशाला कमवून ठेवलाय आम्ही? तुला अक्कल आहे का नाही काय? हे काम कसं करायचं? हे शान का असं पडलं ना गायचं लगेच तिकडं टाकायचे. त्यांना त्यांना चारा पाणी करायचे टायमाच्या टायमाला.
घामेल आहे की इथं?
पाणी पाजले काय ना
पाहिजे थोड्या वेळाने.
कवा तिसरा पार होत आली ना पार सकाळ धरून जत्राबाला पाणी नाही काय नाही.
थांबा, घामेल घेऊन आलो. अरे किटकिट आहे देवा.
काय किटकिट काय तारा तर तुला का खरंच हिरा पोरगा जन्माला आला काय? हा.
काय होत्या पोराच्या मागं लागत सारखं?
अरे काय तू,
काय कुणी आले गावाकून की हे काम नाही केलं, ती काम नाही केलं, काय सारखं कामच करीत राहायचं का त्यांनी? तुम्ही करता का काही काम?
अरे तुला काय कळतं का? तो दावणी जोर काढीत होता तो टोनगा.
दावणीत काढीत होता म्हणजे
हा, त्याला काय आकल्याचं बाग आहे का? 12 वाजल्या तर जनावराला पाणी नाही, चारा नाही, काय नाही. आणि तू काय करतोय त्यातमध्ये येऊन जा.
काय करीत होती म्हणजे? का घरात मरणाचं काम आहे किती कमी
अरे मग मी 4 गाव पालथे घालून आलोय. या सोयरिकेचा बी त्याचा जाळ व्हायना, कोणीकडे लग्नाला बी त्याला कोणी पोरगी द्यायना.
कसे
लोकांना विचारलं काय करतोय पोरगा, इथं आलोय मी तर ते जोर काढतोय तिथे.
वहीन नशिबात असल्यावर मिळत असत.
अरे काय नशीब,
जरा दम आहे का धीर का? लगेच जायचं की लगेच झालं पाहिजे आणि केलं पाहिजे, लगेच पोरी मिळत का?
अरे इथं नीट करीना. त्याला म्हणलं होतं कारेगावला जाळ कर त्याचा. काय भाकरी घालून केले का तो काय?
मग काय तिथं बागत आहे 10-15 हजारात? हा,
अरे काय तू बी त्याचीच बाजू घेते का? काय तुला कळतच नाही काय?
त्याची बाजू किती? आता रानात एवढा कांदा रेंदा सगळं काम बी मरणाचं काम केलंय त्यांनी. किती कांदे काढले तर एवढं ही केलंय तिथं काय 15 हजारात बागत आहे.
अरे काय ते कांदे काढायचे, मी काय चाललोय कुठं मग
खाऊन पिऊन नुसतं तिथं सुखी आहे, बाकी काय 2 रुपये माग पडत आहे का?
ते जाऊ दे. इथं त्याला मस्त 12 एकर जमीन, सगळा बांगला बँगला सगळं आयतं करून, पण त्याचं लग्न जमाना याचं काय करायचं आता?
होईन ना दरदमाने का कारेगावला गेल्या होईन का?
का होईन? अरे 5 वर्ष झाले बघतोय, वय झाले 32 वर्ष त्याचे.
होईन होईन, लोकांचे फार 35 आणि 40 गेले.
माझ्या डोक्याची अकल अकल बंद झाली, मला चक्रा यायला लागल्या ना. चल भाकरी तुकडा केला का नाही काय?
बरं होऊ नाही तर नाही हो, राहून दे तसंच करायला.
हा,
काय लग्न व्हा म्हणणंच नाही.
लग्न व्हावं ना म्हणून ही का कोणाला इस्टेट घालायची?
मग काय करायचं त्याला?
काय चुलीत घालायची का?
नाही झाल्यावर, नाही झाल्यावर काय करायचं?
नाही झाल्यावर काय, पण याच्यात काय सुधारणा नाही करायची.
होईन ना होईन.
नाही नाही, ह्यो असाच पोळ असाच ठेवायचा.
पोळ म्हणजे काय, ते मरणाचं काम करतोय रानात.
अरे तुला अक्कल पाहिजे ना, आई आहे का कोण आहे तू? त्याचं काय एक हाताचे 2 हाताचे 4 हात व्हायला पाहिजे ना.
होते ना, पण होते जरा
आपण आहे तर तोवरच.
इथून फक्त जाऊन त्यांच्याकडे बघत बघत आत निघून जायचं घरात.
दमदारा काय झाला तो 60 वर्षाचा.
चल बाकर टोकडा असला केला काय तर बघ मग काय केलं का जेवायला?
हा खा, चला चल रे, जेवला का तू?
हा काय का
हा, जेवलो.
आ
अरे काय तू कसा बघतोय आणि काय का दिवसा दुपारच व्यायाम करतोय म्हणल्यावर.
अहो पण तुम्ही बोलत होता तसं व्यवस्थित बोलणं आहेच का तुमचं कधी? हा कधी बी पाया पडत मी म्हणते का पाया पड म्हणून?
अरे त्याला काय त्याच्या पाया पडो येऊन मग काय बोलते तू बी?
आपण व्यवस्थित सांगावा, आलं की नुसतं दावायचं कुणी कोणतरी आलं की
नाही नाही तुझं आहे ना, मी पहिल्यापासून जसं पोरग आपल्याला झालंय ना, या तीन पोरीच्या पाठी पोरग झाले हेरा, आणि तू त्याला सारखा माझा बाबा माझा बाबा नुसता पोसून ठेवलाय तुला सांगतो.
काय नाही काय नाही काय नाही पोसून ठेवलाय म्हणजे मग बरं आहे मग.
हा गाडीच्या कामाला हात लावित नाही, मी रोज बघतोय ना.
हा आणि तुम्ही काय काम करता हो?
हा
मारली गाडीला किक्की चालले कुणीकडे तरी.
अरे हे केलंय कुणी केलंय तुला बघायला मिळतंय, आहे तर खायला मिळतंय, कशाला पंचायती करते तुम्ही टायमा मग?
केलंय केलंय म्हणजे काय आम्हाला उपकार केला काय? तुमचे कर्तव्यच होते ते तुमचे तुमचे.
हे फक्त आता कोणी पाहुणे रावळे आले ना तर नीट नीटकं जमून घ्यायचं, कुठे बी जरी हा आणि व्यवस्थित पोराला या असलं त्यांना जर कळालं ना तर पुन्हा जिंदगीत पोरगी मिळायची नाही बघ तुला.
मग काय आम्ही हे काय कोणत्या पाहुण्या रावळ्याला जेवण नाही केलं, खावण नाही केलं? हा जिंदगीत मिळायची नाही.
हा जाऊन दे ना 4-2 लाख घालू, पण त्याचं कोणीकडे आणि तू त्याला त्याची व्यवस्थित राहायचं सांग. कोणी आले 4 जण तर काय सांग बघ ठीक बावळा कसं
ए, आहे इकडे बरं.
काय झालं रे?
ओरडतोय बाबा.
काय झालं?
काय का तुमचं चाललंय, मला काही कानात पोरं वायता गेले राव तुम्ही मला.
काय झालं? अरे कमून तू येड्यावानी करीतो? हा उली तिली काम करीत जा, काहीतरी करीत जा ना. तू सारखा काही काम नाही दाम नाही, बापाला तरी कवर सांगू मी? हा थोडंफार काम केलं की लगेच म्हणतो मी लय काम केलं. आज तुला सोयरीक बघायची, एखाद्याने पोरगी दिली पाहिजे ना, असं तू येऊन नुसता येड्यावानी करीतो.
हा
हा उठला की
लग्न करून कोणाचं भलं झालंय रे?
मग आता ह्या इष्टी कोणाला द्यायची?
जाऊ दे, दान करून टाक, मला नको दिष्टिक पिष्टिक काय.
मग
रोजचीच किरकिर आहे, एवढं राबतोय, काम करतोय, कांदे कार, शेण उचल, गायला पाणी पाज, एवढं तरी पण मलाच बोलत येत.
अरे करतो काम पण त्या कामाचा उपयोग आहे का काही? काही व्यवस्थित काम नाही करीत. तुझी ना आकलीची का गाठ पडलीस का नाही म्हणावं, मला कळालंच काही. हा मला अरे रोज नुसतं खायचं प्यायचं आणि बोंबलत हिंडायचं कुणीकडे तरी.
हे जाऊ दे, मला जेवायला वाढ, वैताग आला तुमचं ऐकू ऐकून. मीच घर सोडून जातो, जाऊ दे.
कुठं जातो घर सोडून? हा घर सोडून जाऊन जमन का?
राम भाऊ, राम राम.
राम राम तात्या. काय कोणी काय
काय नाही, ते पाटलाच्या वस्तीवर जायचं पण गाडी जायला रोड नाहीये.
काय लय दिवसातून भेट झाली ती. आता मध्ये तुम्ही एक दिवस आले आणि पाहिलं होतं ना.
हा नाही, ते सोयरिकेचं काम ते जमवलंय पाटलाच्या पोराचं.
हा त्यांचं जमीन आहे.
हा गाडी जायला जागा नाही म्हणलं, मग आता गाडी इथं ठेवतो आणि जाऊन येतो.
हा या या या.
तुमचं कसं काय चाललंय, बरं आहे का?
काय आता काय आमच्यामध्ये बरं आहे काय यंदा ही कांदे निघालीत, बाजार नाही काय नाही, वखारे तर भरले तर काय, कांदे गोण्या भरून ठेवल्यात, काय माल मस्त निघालाय पण काय.
ते तर सगळीकडेच चांगला झाला कांदा, एकदम मोठा एकदम.
हा बरं आहे माल बरा आहे पण मार्केट नाही ना आता सध्या.
हा हा, पोरींचं कसं काय तुमच्या?
हा काय नाही पोरींचं सगळ्यांचं व्यवस्थित झालंय, पण ते आता मुलांचं ते म्हणले तुम्ही त्यांचं खाल्लंय मिळेल म्हणते.
हा जमलं तर बरं.
हा आणि आपलं बघा ना राव तात्या मग.
का तुमच्या पोरच नाही जमलं काय अजून?
नाही ना, काय 4 वर्ष झाले आत बतोय. पोर बी जरा बाळ पोटाची, एकुलतं एक पोर मोगाच.
का मला म्हणायचं ना राव, मग तुम्ही म्हणले नाही काही नाही.
अहो मग माझा काय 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 करावं बघतोय, येते जाते पाहुणे बघत येते, पण काय कोणी हो का ते एवढी 12 एकर जमीन बांगला बिंगला ताईट आहे तुम्हाला सांगतो.
हा हो चांगलं मस्त बांधलं एकदम.
नाही नाही, या तुम्हाला सगळं माहिती आहे माझं.
हो बरं मी काय म्हणतो ऐक ना रामभाऊ, मी काय म्हणतो, टाइम असन तर ना उद्या येतो का माझ्या बरोबर?
बरं आपण का कोणाच्या आड्यात हा,
कोकणगावला एक पोरगी दाखवतो तुला, गरीबातलीच आहे.
आपल्याला गरीबाचीच पाहिजे ना बाबा, गरीबाचीच पाहिजे आपल्याला आहे ना.
हा
कशाची सुद्धा अपेक्षा नाही तुला सांगतो.
बर मग हा.
लागलं ना काही तोडपाणी करू आपण, पण लग्न फार महत्वाचे. पोराचं रनिंग चाललंय 32.
अरे बापरे.
हा काय सांगतो काय.
बर मी काय म्हणतो ऐक ना, पाटलाच आहे ना झाल्याचं जमाय बर का.
हा
आता मी काय म्हणतोय, हो हो हो, तर मी काय म्हणतोय, हो
आईला तो ते लय रखाड होतो राव तुम्ही, तरी तुम्ही त्याचा कार्यक्रम केला म्हणल्यावर चांगलं याच दिसतोय तुमच्या हाताला. आईला आपलं एवढं करा गाड्या जाऊन.
तर मी ऐक ना, मी काय सांगतोय की पोरगी रवळगावची गरीबातली आहे, पण लग्न तुम्हाला करून घ्यावं लागन आणि वरून वरून वरून
हा मला रवळगावचे असो नाही तर कोकणगावचे असो नाही तर गेवराईचे असो, कोणाची चालन पार गडचिरोलीपर्यंत म्हणलं ना, इतका वैतागलोय तात्या मी तुला सांगतो.
अरे
ज्याच्या त्याच्या वेदना ज्याला त्यालाच माहीत असतं.
अरे ऐक ना रामभाऊ,
अरे परपंचाला का पेटून देतो का माझ्या?
अरे पण तू माझं ऐक ना.
अरे चुलीत घालायचं का तुला सांगतो. जर वंशाला जर याचे 2 हाताचे 4 हात व्हायना, काय झक मारायची का?
अरे होते पण माझं तर ऐक ना तू.
मी म्हणतो एकर जाऊ दे, पण सोयरिकीचं की एवढं कार्यक्रम जाऊ दे, कारण मग याच्या पुढे तुला बोलत नाही मी.
अरे पण मी काय म्हणतोय, माझं तर ऐकतो का नाही तू?
अरे पोर गेले आडगे, काय सांगायची त्याला आकली तर तपास नाही तुला सांगतो.
ऐका तू माझं ऐकूनच घ्या ना, तर आता काय बोलावं बाबा तुला.
पण ह्या असल्या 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 गोष्टी मी तुला म्हणून सांगतोय.
अरे मस्त पटतंय, पण मी काय म्हणतोय माझं ऐक ना तू पूर्ण.
माझं नाही तुला माझं एवढं कामच करावं लागेल गड्या तुला. हा हा बर बोल.
अरे काम झाल्यास जमाय, पण ऐक मी काय सांगतोय. पोरगी गरीबातली, लग्न तुला करून घ्यावं लागन, वरून पोरीच्या आई बापाला 1 लाख रुपये तुला द्यावा लागते.
हा बर.
बघ जमत असन तर उद्या चल माझ्या बरोबर, 100% कामच फत्ते करून येऊ आपण.
नाही पोरगी चांगली आहे ना?
पोरगी लय भारी जोडा बसन.
हा ना.
हा पोरगी उलट तुम एकदम गोरी पाणी, आणि पोरगा तुझा कसा आहे, माझ्यासारखाच काळा सावळा आहे ना मग.
अरे पोरगा काळा सावळा आडदांड बी तेवढाच आणि तितकाच घाली. अरे तुला सांगतो आता आहे ना थोडा मापात आहे अजून.
हा
अजून जर 4-2 वर्ष वालांडले ना तात्या, मला रडायला रे माणूस मिळायचा नाही.
नाही बरोबर बरोबर आहे, पण होईन, काय टेन्शन नको घेऊ.
हा बायको बी थकली, ती तुकडे कवर घालीन, बरं ह्यो सोट कवर सांभाळतो, बर बर सांभाळून सांभाळून याला ठेवायचं कवर.
नाही बरोबर आहे ना, टायमाची टायमाला लग्न झालं म्हणजे बरं राहतं. हो हो
हा बर आपल्या इष्टीला काही किंमत नाही तुला सांगतो तुझ्यासारखं. बरं मी दुःख सांगू कोणाला? सांग सांग सांग.
बरोबर बरोबर.
नाही नाही, तू एक जीवाभावाचा माणूस आहे, तुझ्याकडे मी फोडलंय.
आणि काय होतं गावात,
आता तू माझा एवढा कार्यक्रम काय कर गाड्या.
चालन चालन बरं बरं काय म्हणतो ऐक आता, मी पाटलाच्या घरून जाऊन येतो आणि उद्याच्या.
हा हा नाही नाही तुम्ही या जाऊन.
पाटलाच्या घरून जाऊन येतो. येऊ का?
नाही ना का तात्या, चहा पाणी घेऊ असं काय?
नाही नाही नाही, येतो 2 मिनिटात येतो माघारी.
अरे दूध घेऊ आपल्या गावरान गाय दूध दिला का?
सगळं होईल, सगळं होईल.
हे मी
मी आलो 2 मिनिटात जाऊन, कारण ते पण वाट बघत असते. आणि उद्याच्याला रेडी राहा. हो
नाही नाही, मी वाट बघतोय बरं का. मग तुम्ही आता लवकर या माघारी.
हो हो, चाल.
हा आईला बरं होईन, बरं होईन बच्या आईला. तात्या, हो तात्या, ध्यान करून या बरं का.
हा हो हो, येतो येतो, चालेल.
हा आपलं तेवढं कार्यक्रम करायचं.
हो हो.
अरे संदीप यार, ती मोबाईलला का काय तू काय 24 तास तिकडचं झालं ती व्यायामाकी लगेच पाळा होताना टांगड्या करून मोबाईल घेऊन.
दुसरं काय काम आहे? शेण बिन सगळं उचललंय.
अरे अक्कल आहे का नाही तुला? उठून बस तू. काय
आपल्या घरी झोपले, लोकांच्या घरी नाही झोप.
काय माणूस आहे राव तू, काय बार आबरून आबरू घातले का तो? काय ठेवलीच नाही मला तू.
तू काय नाही झोपू द्या.
अरे काय सुखान झोप होतो खुशाल तू कामात टायमाला असं पालत पडून काय कळतं ना?
ए रामभाऊ,
अरे तात्या, अरे बरं झालं बरं.
अरे तू बोलवलं तर मग आलो ना. मग पोरगा झोपलाय वाटतंय.
ए उठून बस ना, पाहुणे येते, काय प्रॉब्लेम नाही. म्हणजे तसा हा नाही, पोऱ्याला लय राजा आहे, काय त्याला कमी आहे का?
नाही, शांत दिसतोय. हा
हे पाणी आणलं जरा.
बरं आहे का? कसं काय चाललंय?
हो, कस काय, बरं आहे का तुमचं?
बरं आहे, बरं आहे, आमचं बरं आहे. तुमचं कसं काय?
एकदम मजेत.
बरं बरं, ठीक.
म्हणलं पोरासाठी ना सोयरीक आणलेली.
बरं झालं.
हा, ते सांगितलं मी रामभाऊला काय करायचं काय नाही ते सांगतील तुम्हाला आता.
हं. बरं बरं बरं, ठीक आहे.
आणि आपल्याला काय कमिशन बिमिशन काय नको बरं का. तुमच्या पोराचं कल्याण झालं ना.
अरे तात्या, मी आज नाही ओळखत तुम्हाला तात्या.
हो,
तुम्हाला ही पुण्याचं काम आहे. हे सोयरीक, एक सोयरीक जर घडली तर तुम्हाला सांगतो, तुम्हाला कितीतरी पुण्य लागेल.
बरोबर आहे ना.
हा
अरे रामभाऊ, कसं आहे माहिती का, एक सांगू का?
एक यज्ञ केला ना तात्या, इतकं पुण्य लागत आहे.
बरोबर मी.
बरं पोर काय बरोबर नाही बरं का, आहे थोडासा दिसायला पण चांगले पोटापुरतं भरपूर आहे. 10-12 एकर जमीन आहे, स्वतंत्र बांगला आहे, त्याला काय कमी नाही आहे.
हा हा,
थोडा व्यायामाचा त्याचा ना नात्याला.
बरं. मी काय म्हणतो, पोरग दारू बिरू तर नाही ना ते?
हा हे आज सोपारीचा खाटोक नाही पोरग खायचे.
नाही नाही, डोळे बिळे लाल झालेले आहेत त्याच्यामुळे.
नाही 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 नाही, ती कसं व्यायामाचा नाद आहे त्याला.
हा हा, अच्छा.
हा व्यायामाचा लय नाद आहे त्याला. हा बाकीचं काय नाही, व्यायाम सदा कदा व्यायाम करीत राहतो पोरग.
हा बरोबर.
हा मग त्याच्यामुळेच ही पोचले कशामुळे
ते लग्न होत नाही. बरोबर आहे ना. नाही आणि
बरं तसं शांत बी आहे बरं का. हा, शांत आहे तसं काय नाही.
बरोबर आहे.
काय झाले?
हा.
लाजतही राहते पण.
नाही, वर्गाच येते हो.
हा <laughs> हा हा.
तो काय लय मोठा झाला काय?
बरं येऊ का मी आता?
नाही तात्या, जायला जायनात का तुम्ही?
हा हा.
पण आता मंडळी बी त्यांचा बी विषय झालाय, आमचा विषय झालाय.
हो.
पोरगा आता तुम्ही नजरा खालून मस्त तुम्ही बघा आता, पण स्वतः आपलं सोयरी पोरगी बघायची आणि त्या पाण्यात आणि त्या लय पाण्यात.
पोरगे मी काय सांगतोय, मी जी बघितली ना तुम्ही नाहीच म्हणू शकत नाही.
हा हा, नाही पोरगी आपल्याला, तुम्हाला सांगतो, आपल्याला पोरगी चांगली पाहिजे.
पोरगी खूप सुंदर आहे. हो
आपण आहे ना पैसे 4-2 लाख आपले जाऊ दे, आणि वाटलं ना तुमचं बी कार्यक्रम करतो.
बरोबर आहे.
नाही नाही नाही, अहो फुकाट मला बी नको.
मला काय नको. नाही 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 नाही, तुमचा एक रुपया नको, फक्त तेवढे 1 लाख रुपये ना ते पोरीच्या आई बापाला द्या. मला काही नको बाबा, हो काहीच नको तुमचं, नको.
मी ते पैशा पाण्यात
पोरीला किती जीव लावून तिचा.
नाही नाही, पोरी तो म्हणतोय पोरीचं तुमच्या कल्याण होईल.
ते म्हणतोय का होणार ना, कल्याण होणार.
हा, म्हणजे तो काय माग पुढं पाहत नाही.
हो हो.
हा, तुमच्या तोंडावर सांगतोय.
लय जीव लावीन पोरीला त्या,
पोरीला लय
हा हा हा.
लय जीव लावीन.
जीव लावीन म्हणतोय, पोरीला लय जीव लावीन म्हणतो.
हो बरोबर आहे.
हा
नाही
स्वतःच्या आईसारखं जपन तिला, तुम्ही टेन्शन घेऊ नका.
हा,
हा बरोबर आहे ना. तेवढं फक्त मी काय म्हणतोय तेवढं एक, हा हो हा 1 लाखाचं तेवढं.
त्याचं ना काय मी माग घेत नसतोय. मला रामभाऊ म्हणते ते एक नाही 2 एकर गेली ना तरी 10 एकर राहील याला.
हा नाही नाही, जमीन काय लई फक्त 1 लाख रुपये आपले ना तेवढे तयार करून ठेवा.
नाही नाही,
उद्याची उद्या बघायला जाऊ. आणि वेळ पडली ना, ऐका मी काय सांगतोय, उद्या त्याला बघायला जाऊ, जर वेळ पडली ना तयारी ठेवा फक्त तुमची.
पैशाची काळजी करू नका तुम्ही.
मी काय म्हणतोय माझं ऐका पहिलं.
तो मला
अरे राम भाऊ माझं ऐक ना, मला तर बोलूनच आहे ना तू. मी माझं ऐक, मी काय सांगतोय.
बर बर,
उद्या पोरगी बघायला गेलोत ना, पोरगी बघून आलो, जर बाय जमलं तर ना साखर म्हणजे बघायला गेलो की पोरगी करून आणू
हा
बरं मी जाऊ का?
डायरेक्ट.
आयला मग तर लय.
मी व्यायाम करून येतो, व्यायामाचा वेळ उशीर झालाय,
अरे थांब, इथं काय चाललंय महत्वाचा विषय, पाहुणे आले तर लगेच तुझ्या व्यायामाचा आता उठलो.
टाइम झाला व्यायामाचा.
अरे काय अक्कल आहे का नाही? कोणता टाइम झालाय तुझ्या व्यायामाचा? झाला का आता?
बरं मी काय म्हणतोय, जाऊ दे ते व्यायामाचं. ऐक मी काय सांगतोय, मी जे काय म्हणतोय ते आलंय का लक्षात तुझ्या?
अरे पण बाकी सोपारी दिवस ना, हा
नका का नसा ना, त्यात ते तर चांगलं आहे उलट आनंद.
त्याची गॅरंटी आपण देतो.
हो
ऐकून घ्या, साखरपुड्याचं काय म्हणते बघा.
हा
उद्याच्याला पोरगी बघायला गेलो ना आपण,
चालतंय चालतंय, काय अडचण नाही, काय काय नाही.
लग्नच करून आणू डायरेक्ट. मी त्या पोरीच्या आईबापांना सांगतो तिकडं.
आपली कशी तयारी.
हो बरं येऊ का मी आता?
हा आता तुम्ही या, पण आपलं तेवढं
हो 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 तेवढं 1 लाखाचं तेवढं आहे ना, मला काही नको बरं का तुमचं, काहीच नको.
ते पैसे तुम्हाला बी मी खुश करीन, तुम्ही नका.
हो हा, चालेल.
हा, तुम्ही काय साधू संत नाही ते.
नाही असं करा.
<laughs> नाही नाही, अरे रीती प्रमाणे तेव्हा तेवढं वाईटच.
हो चला येतो आता.
हा, तुम्ही पैसेच ना काळजी करू, पण ध्यान करून आपलं तेवढं.
हो तयारीला लागा.
आईला माझ्या बापाने चांगलाच डब्यात उतरला काय ना भाऊ. अवघड आहे हो. याला म्हणते तर बाप जमलं आता साखरपुडा आणि लग्न संघच होणार. आईला पण पोरगी कशी भेटते काय माहिती बाबा. चांगली भेटली तर बरं आहे, नाही तर आजकालच्या पोरी चांगला चुना लावून पळून जातात. मी पण तिला चांगला जीव लावतो, आईप्रमाणे जपतो बिचारीला. काय माहिती कशी भेटते आता, बघू आता पुढं काय होतंय ते. चला आपलं व्यायाम काय उशीर होतोय.
जसं होईन तसं हा.